नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण सगळ्यात पहिल्यांदा आपण तण nashk मारलेले आहे. तण nashk मारून आता आठ दिवस होत आहे शेतकरी मित्रांनो. तर तणाचा रिझल्ट कसा मिळाला, काय आहे हे याचा पण व्हिडिओ टाकणार आहोत आम्ही. तत्पूर्वी आजपासून आपलं दुसरा म्हणजे फेर चालू होऊन राहिला आपला वलताचा. तर त्यासाठी आपण युरिया घेतलेला आहे आणि एक बॅग युरिया आहे, म्हणजे तीन एकर युरिया आहे आपला, एकरी एक बॅग. आणि झिंक सल्फेट आहे हे बघा, आणि ह्युमिक ॲसिड आहे एकरी एक किलो. याचं तिन्ही याचं मिश्रण करून आपल्याला जसजशी शिप जाईल तसतशी आपल्याला हे फेकायचं आहे, जेणेकरून जर आपण अगोदरच फेकून दिला शेतामध्ये तर याला काय करतं, मुंग्या जमा करते, एकाच एकाच ठिकाणी मुंग्या जमा करते आणि हवेत उडून जाते.
हवेत उडून जाते ना ते.
हे याची वाफ होऊन हवेत उडून जाते,
ते बाष्प होते.
बाष्प हो याचं बाष्पी. आणि हे जे आहे झिंक सल्फेट हे
फुटवे.
फुटवे करण्यासाठी आहे शेतकरी मित्रांनो, वाढ होईल. आणि जे ह्युमिक ॲसिड आहे आपलं, हे पांढऱ्या मुळ्या ज्या मुकुट मुळ्या सुटणार आहे त्याची वाढ होईल. पांढऱ्या मुळ्या ज्या असतात गव्हाला ते सुटण्याला याची मदत होईल शेतकरी मित्रांनो आपल्या गव्हाला. तर मागंही दिलं होतं हे आपण, आता दुसरा फेर चालू आहे. आता ह्या शेवटचा फेर आहे, ह्या दुसरा फेर युरियाचा, याच्यानंतर आपला गव्हाला फेर कोणताच नाही. तर चला आता शेतकरी मित्रांनो, आता आपण इथेच थांबूया आणि आता युरिया फेकायला सुरुवात करूया. आणि वलिताचं व्यवस्थापन शेतकरी मित्रांनो, आता आठ आठ घंटेची शिप आहे आपल्या गव्हाला आता, कारण की आता आपला गहू पोटरीवर येणार आहे समोर, आणि समोरची जे पोझिशन लक्षात ठेवून आपण आताच गव्हाला भरपूर पाणी देत आहोत. तर चला तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो आपण. धन्यवाद.